हॅलो, नमस्ते. मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय 6 वचन 60 ते 69, अनेक शिष्य येशूला सोडून जातात यावर चिंतन करत आहे. योहानच्या शुभवर्तमानातील या उतार्यात योहान आपल्याला सांगतो की येशूने त्यांना जे सांगितले ते काही शिष्यांना आवडले नाही. म्हणजे स्वर्गातून खाली उतरलेली जिवंत भाकर मी आहे, जो कोणी ही भाकर खाईल तो सर्वकाळ जगेल. ही भाकर माझा देह आहे जी मी जगाच्या जीवनासाठी देईन, आणि पित्याने त्यांना सक्षम केल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. आणि ते मागे वळले आणि यापुढे त्याच्या मागे गेले नाहीत. त्या शिष्यांप्रमाणे जे मागे वळले आणि यापुढे येशूचे अनुसरण करत नाहीत, त्यांच्याचप्रमाणे आपल्याला देखील येशूच्या काही शिकवणीचे अनुसरण करणे खूप कठीण वाटते. आपण आणि काही लोक ज्यांनी येशूचे अनुसरण करण्यास सुरुवात केली आहे त्यांना येशूच्या काही शिकवणीचे अनुसरण करणे कठीण का वाटते आणि त्याचे अनुसरण करणे थांबवायचे असे त्यांना काय वाटते ते आपण बघूया. आपण येशूचे अनुसरण करण्यास सुरुवात केली होती तरीही आपल्यापैकी काहीजण येशूबरोबर न राहण्याचे मुख्य कारण म्हणजे येशूने आपल्या शिष्यांना अडचणी, दुःख, त्याग आणि येशूच्या शिष्यत्वात गुंतलेल्या वधस्तंभाबद्दल जे काही सांगितले होते ते त्यांना खरोखर समजले नव्हते आणि आपल्यालाही समजलेले नाही. येशूचे अनुसरण करण्याची प्रक्रिया. येशूचे अनुसरण करू इच्छिणाऱ्या सर्वांना त्याने स्पष्टपणे सांगितले होते, जर कोणाला माझ्या मागे यायचे असेल तर त्याने स्वतःला नाकारावे आणि आपला वधस्तंभ उचलून माझ्या मागे यावे. त्याने असेही सांगितले होते, कोल्ह्यांना बिळे आहेत आणि आकाशातील पक्ष्यांना घरटी आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके ठेवायला कुठेही जागा नाही. येशूने त्यांना क्रूस आणि दुःख, अपमान आणि येशूचे अनुसरण करण्याचा निर्णय घेतल्यास ज्या परीक्षा आणि संकटांना सामोरे जावे लागेल त्याविषयी येशूने जे काही सांगितले होते ते शिष्यांना पूर्णपणे समजले नव्हते. तेव्हा येशूने त्यांना जी शिकवण दिली होती त्यामुळे त्यांना आश्चर्य वाटले आणि दुःखही झाले. येशूच्या मागे जाण्याचा व त्याचे अनुसरण करण्याच्या या प्रवासात होणारा त्रास आणि अडचणी ते सहन करू शकले नाहीत आणि येशूची कठीण शिकवणही ते स्वीकारू शकले नाहीत आणि म्हणून त्यांनी येशूला सोडले.
आपण ख्रिस्ताच्या शिष्यांनी येशूच्या या वचनाचे संपूर्ण महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि हे लक्षात घेतले पाहिजे की येशूचे अनुसरण करणे म्हणजे गुलाबाचा बिछाना नाही, तर त्यात वास्तविक बलिदान आणि क्रूस वाहून नेणे समाविष्ट आहे. येशूचे अनुयायी असण्यामागे काय सामील आहे हे सत्य जर आपल्याला समजले तर आपल्याला कितीही संकटे, परीक्षा आणि संकटांना तोंड द्यावे लागले तरी आपण येशूला कधीही सोडणार नाही आणि आपल्याला येशूचे खरे शिष्य मानले जाईल आणि आपल्याविषयी असे कधीच म्हटले जाणार नाही, ज्याने नांगराला हात घातला आणि नंतर त्याच्या मागे पाहिले तर परमेश्वराच्या राज्यासाठी योग्य नाही. हे ऐकून त्यांचे अनेक शिष्य म्हणाले, ही शिकवण कठीण आहे, ही शिकवण कोण स्वीकारू शकेल? शिष्यांना येशूची शिकवण ही कठीण वाटली आणि त्यांनी त्याला सोडून जाण्याचा निर्णय घेतला. शिष्य अरुंद मार्गावर चालण्यास तयार नव्हते किंवा त्यांना कालवरीच्या रस्त्यावरून चालण्याची इच्छा नव्हती. त्यांना सोपा मार्ग हवा होता. त्यांना त्यांच्या सुखसोयी आणि आनंद आणि जीवनाची पूर्तता हवी होती. परंतु खऱ्या शिष्यांनी हे सत्य समजून घेणे आणि स्वीकारणे आवश्यक आहे की ज्याला येशूचे अनुसरण करायचे आहे त्याने त्यामध्ये होणारा त्रास सहन करणे आवश्यक आहे. यासाठी येशूने वचन दिल्याप्रमाणे तो त्याच्या शिष्यांना, अनुयायांना मदत करण्यास नेहमी तयार असणार आहे. त्यांनी सांगितलं आहे, तुम्ही खात्री बाळगा की मी नेहमी तुमच्या बरोबर असेन, मी शेवटपर्यंत तुमच्या सोबत असेन. येशूच्या या वचनावर विश्वास ठेवून येशूचा खरा शिष्य परमेश्वराच्या राज्याच्या सुवार्तेचा प्रचार करण्यासाठी पुढे जाईल आणि येशू ख्रिस्तावरील त्याच्या विश्वासाची साक्ष देईल. मग त्याला किंवा तिला त्याच्या किंवा तिच्या जीवनात कितीही त्रास आला व संकटांना तोंड द्यावे लागले तरीही अगदी वधस्तंभाचा मार्ग चालावा लागला आणि हौतात्म्य स्वीकारायला लागले तरीही आत्मा जीवन देतो, देहापासून काही लाभ नाही. मी जी वचने तुम्हाला सांगितली आहेत ती आत्म्याने आणि जीवनाने परिपूर्ण आहेत. येथे येशू देहाची आत्म्याशी तुलना करतो आणि म्हणतो की देहापासून काही लाभ नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भौतिक जगतातील जे काही देहाचे आहे ते फारसे मूल्यवान नाही, कारण भौतिक जग हे क्षणभंगूर आहे आणि त्याला शाश्वत असे मूल्य नाही. अर्थात येशू भौतिक जगाचा किंवा आपल्या जगण्यासाठी आणि व्यावहारिक वापरासाठी आवश्यक असलेल्या भौतिक गोष्टींचा निषेध करत नाही हे लक्षात घेतले पाहिजे.
पण तो ह्यावर जोर देत आहे की भौतिक गोष्टींचे मूल्य हे मर्यादित आहे आणि आपण त्याला आपल्या जीवनाचा आणि अस्तित्वाचा केंद्रबिंदू बनवू नये आणि आपल्या जीवनाच्या ध्येयांचा मुख्य बिंदू, केंद्रबिंदू मानता कामा नये. दुसरीकडे तो म्हणतो की आत्म्याच्या गोष्टी चिरंतन मूल्याच्या आहेत आणि आपले जीवन आध्यात्मिक गोष्टींवर केंद्रित केले पाहिजे. आध्यात्मिक बाबींचा संदर्भ आपल्याला कुठे मिळेल? आध्यात्मिक बाबीचा संदर्भ कुठे मिळेल या प्रश्नाचे उत्तर येशूने आपल्या शिष्यांना दिले आहे. जे वचन मी तुम्हाला सांगितले ते आत्म्याने व जीवनाने परिपूर्ण आहे. म्हणून आध्यात्मिक बाबींसाठी आपण बायबलमधील परमेश्वराच्या वचनाकडे वळले पाहिजे, विशेषतः चार शुभ वर्तमानामध्ये, जिथे आपल्याला येशूचे शब्द सापडतात जे आत्म्याने आणि जीवनाने परिपूर्ण आहेत. हे शब्द आपल्या जीवनात परमेश्वराच्या वचनाची गरज आणि महत्त्व अधोरेखित करतात. आपण परमेश्वराच्या वचनाचे वाचन करून त्यावर मनन करणे आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवले पाहिजे. जे लोक येशूच्या आवाहनाचे अनुसरण करतात आणि सुवार्तेतील येशूच्या शब्दांचे काही भाग वाचण्यास आणि त्यावर प्रार्थना करण्यास सुरुवात करतात, त्यांना लवकरच त्यांचे जीवन बदललेले दिसेल आणि ते आत्म्याने परिपूर्ण जीवन जगू लागतील. प्रेम, आनंद आणि शांती यांनी भरलेले जीवन. आणि एकदा का आपण आत्म्याने जगू लागलो की आपण कधीही येशूला सोडू इच्छिणार नाही, जसे त्याचे बरेच शिष्य मागे वळले आणि त्याच्या मागे गेले नाहीत. येशूचे शिष्य देखील येशूला सोडून जाऊ इच्छित नव्हते. जेव्हा येशूने त्याच्या शिष्यांना विचारले तेव्हा संत पेत्र शिष्यांच्या भावना आणि संकल्पाची साक्षी देतो. तुम्हाला पण सोडायचं नाही ना मला? येशूने 12 शिष्यांना विचारले. सिमोन पेत्राने त्यास उत्तर दिले, प्रभू, आम्ही कोणाकडे जाऊ? तुमच्याकडे शाश्वत जीवनाचे शब्द आहेत. आम्ही विश्वास ठेवला आहे आणि आपण परमेश्वराचा पवित्र आहात हे जाणले आहे. योहानाच्या सुवार्तेतील या उतार्यावरील चिंतन संपवण्यापूर्वी मी येशूच्या पुढील वचनावर विचार करू इच्छितो, जे खूप गहन आहे, परंतु तरीही या वचनामुळे विश्वासू जनांच्या मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो. येशू म्हणाला, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की पित्याने सक्षम केल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. पित्याने सक्षम केल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही असे म्हणण्याचा येशूचा अर्थ काय आहे?
स्वर्गीय पिताच पुढाकार घेतो आणि आपल्याला येशूकडे येण्यास सक्षम करतो. याचा अर्थ येशूकडे येण्यासाठी आपल्याला काही करण्याची गरज नाही असं होतो का? नाही. परमेश्वर पुढाकार घेईल आणि आपल्याला येशूकडे जाण्यास सक्षम करील आणि मग आपण येशूबरोबर एक होऊ आणि येशू आणि त्याच्या शिकवणीचे अनुसरण करू. परंतु येशूच्या या वचनाचे दोन पैलू आहेत, ते समजून घेतले पाहिजेत. सर्वप्रथम येशूने स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे पिता पुढाकार घेईल आणि पिता आपल्याला जे करण्यास प्रवृत्त करील त्याचे आपण पालन केले पाहिजे. होय, परमेश्वर पिताच पुढाकार घेईल, पण शेवटी त्याची हाक स्वीकारायची की नाही हे आपण ठरवायचे आहे. आपण एकतर येशूचे अनुसरण करण्यासाठी त्याचे आमंत्रण स्वीकारण्यास किंवा ते नाकारण्यासही स्वतंत्र आहोत. असे काही लोक आहेत की ज्यांनी येशूला स्वीकारण्याची आणि त्याच्याशी विश्वासू राहण्याची परमेश्वराची हाक स्वीकारली आणि काहींनी ती नाकारली. शुभवर्तमानाच्या या उतार्यात ज्यावर आपण विचार करत आहोत त्यामध्ये आपल्याला या दोन्ही प्रकारचे लोक आढळतात. शिष्यांनी येशूचा स्वीकार केला आणि येशूच्या शिकवणीचे पालन करणे सोपे नसतानाही ते त्याच्याशी विश्वासू राहिले. पण दुसरे असे काही लोक होते जे मागे वळले आणि पुढे गेले नाहीत, जेव्हा त्यांना येशूची शिकवण अनुसरणे कठीण वाटले. ख्रिश्चनांचा छळ करत असताना आणि नंतर त्यांना पकडून आणण्यासाठी निघालेल्या संत पौलाचे महत्त्वाचे उदाहरण आपल्या पुढे आहे. त्याला परमेश्वराने खूप विचित्र पद्धतीने बोलावले होते, पण शेवटी त्यानेच येशूचे अनुसरण करण्याचा आणि त्याचा उत्कट अनुयायी बनण्याचा जाणीवपूर्वक स्वतः निर्णय घेतला. दुसरे म्हणजे अंतिम अहवालात परमेश्वर पिताच आपल्याला येशूकडे जाण्यास सक्षम करतो. आपल्यापैकी बहुतेकांसाठी परमेश्वराची अपेक्षा आहे की आपण येशूकडे येण्याच्या या प्रक्रियेत आपली भूमिका बजावली पाहिजे. येशूने आपल्या शिष्यांना आणि लोकांना प्रचार करताना हे स्पष्ट केले आहे. एक, परमेश्वर येशूकडे येण्यास सक्षम होण्यासाठी आपण पश्चाताप करावा अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. तेव्हापासून येशू उपदेश करू लागला आणि म्हणू लागला, पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत तुम्ही पश्चाताप केला नाही तोपर्यंत तुम्हा सर्वांचा नाश होईल. 2, परमेश्वराने आपल्याला त्याचा संदेश देण्यासाठी निवडलेल्या स्रोताद्वारे परमेश्वराकडून आलेल्या संदेशावर आपण विश्वास ठेवावा अशी परमेश्वराची इच्छा आहे.
कारण योहान तुमच्याकडे धार्मिकतेच्या मार्गाने आला आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, पण जकातदार आणि वेश्या यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि हे पाहून त्याच्यावर विश्वास ठेवण्यासाठी तुम्हाला नंतर पश्चातापही झाला नाही. 3. आपण क्षमा करावी अशी परमेश्वराची इच्छा आहे. ज्याने आपल्या विरुद्ध पाप केले आहे त्यांना आपण क्षमा करावी अशी परमेश्वराची इच्छा आहे, जेणेकरून परमेश्वराने येशूकडे येण्यास आपल्याला सक्षम करावे. सावध राहा, तुझा भाऊ जर पाप करत असेल तर त्याला फटकार, आणि जर त्याने पश्चाताप केला तर त्याला क्षमा कर. आणि जर तो दिवसातून 7 वेळा तुमच्या विरुद्ध पाप करतो आणि 7 वेळा मी पश्चाताप करतो असे म्हणत तुमच्याकडे परत येतो तर त्याला क्षमा करा. 4. परमेश्वराची इच्छा आहे की आपण सर्व राष्ट्रांना त्याच्या नावाने पापांची क्षमा करण्यासाठी पश्चाताप घोषित करावा. तो त्यांना म्हणाला, असे लिहिले आहे की ख्रिस्त दुःख सहन करील आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठेल आणि जेरुसलेमपासून सर्व राष्ट्रांना त्याच्या नावाने पापांची क्षमा करण्यासाठी पश्चाताप घोषित केला जाईल. तुम्ही या गोष्टीचे साक्षीदार आहात. अशा प्रकारे त्याच्या म्हणण्यात, म्हणूनच मी तुम्हाला सांगितले की पित्याने त्यांना सक्षम केल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही. येशू लोकांची जबाबदारी अमान्य करत नाही. जरी परमेश्वर पिता शेवटी त्यांना येशूकडे येण्यास सक्षम करणार आहे, तरीही लोकांनी येशूकडे येण्याच्या परमेश्वराच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे आणि येशूने त्यांना जे करण्यास सांगितले आहे ते करून, आपण या चिंतनात पाहिले आहे तसे करून येशूकडे येण्यासाठी स्वतःला तयार केले पाहिजे. या बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ शांतपणे तुम्ही पाहिला, माझं हे मनन शांतपणे प्रेमाने ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी. कृपया तुम्हाला जर मला ह्याविषयी काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर माझ्याशी संपर्क साधा. 7030447934. माझं यूट्यूब चॅनल आहे ज्यावर मी वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो. माझ्या व्हिडिओ चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला पुरस्कृत करायला, म्हणजे ते जास्त परिणामकारक ठरू शकेल. आणि मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं हा जो व्हिडिओ चांगल्या प्रकारे शांतपणे पाहत आहेत, हे माझं वचन चिंतन ऐकत आहेत, त्यांना तू नेहमी आनंदी ठेव, त्यांना शांती दे, प्रेम दे, चांगलं आरोग्य दे, त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.